हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण बांगडा फिश फ्राय बनवणार आहोत. त्यासाठी आपण अर्धा किलो बांगडे स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत. त्याच्यासाठी आपण आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, गरम मसाला, अर्ध लिंबू, हळद, मीठ, आपला काळा मसाला आणि छोट बारीक रवा घेतलेला आहे आणि कोकम भिजत घालून घेतलेला आहे पण अर्धा तासापूर्वी. ते आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आपण बांगडा मासे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून त्याला आडवे कट मारून घेतलेले आहेत. त्यात आपण एका प्लेटमध्ये ठेवून घेणार आहोत. त्याच्यावरतून आपण एक चमचा हळद घेतलेला आहे. आपण हळद जास्त वापरायची इथे. अर्धा चमचा मीठ, कारण की आपण दोन दोन वेळा मॅरिनेट करणार आहोत, त्याच्यामुळे परत एकदा मीठ घालणार आहोत. त्याच्यासाठी मीठ थोडंसं, तीन चमचे आलं लसूण पेस्ट, अर्ध लिंबू घेतलेले आहे त्याचा रस, हे सर्व मिक्स करून आपण ह्या माशांना सर्व चोळून घेणार आहोत. आणि छान आतमध्ये कट्स जे मारलेले आहे त्याच्यामध्ये पण आपण आलं लसूण पेस्ट आणि हळद हे त्याच्यामध्ये पण आपण भरून घेणार आहोत. मॅरिनेशन खूप महत्त्वाचं आहे. आपण आता हे मासे पलटी करून आपण दोन्ही साईडने त्याला हे आलं लसूण पेस्ट, हळद आपण लावून घेणार आहोत आणि हे पंधरा ते वीस मिनटासाठी आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण त्याचा वरतीचा मसाला बनवूया. आपण का आपला काळा मसाला घेतलेला आहे एक ते दीड चमचा, त्याच्यानंतर गरम मसाला एक चमचा, मीठ चवीनुसार, हळद अर्धा चमचा आणि कोकम जे भिजत घातलं होतं आपण अर्धा तासापूर्वी कोमट पाण्यामध्ये, त्याचा आगळ घातलेला आहे आपण आणि त्याची छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि ते पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत. आपलं छान असं मिक्स झालेलं आहे. आपण आता जे मासे आपण हळद मीठ लावून मॅरिनेशन करून ठेवले होते, आपण हे हळद मीठ लावून मॅरिनेशन केल्यानंतर हे मासे निर्जंतुक होतात आणि त्याला त्याचा उग्र असा वास येत नाही ह्या माशांचा. त्याच्यामुळे आपण त्याला हळद मीठ लावून अगोदर ठेवून द्यायचे पंधरा ते वीस मिनटासाठी. आणि त्याच्यानंतर आपण जो मसाला घेतलेला आहे पेस्ट बनवून तो त्याच्यामध्ये घालून सर्व माशांच्यात आपण जे त्याला कट्स मारलेले आहेत त्याच्यामध्ये पण घालून आपण सर्व छान असे मासे हे मॅरिनेशन करून घेणार आहोत.
आपण हे मासे दोन्ही पण साईडनं आपण छान असे त्याला हा मसाला पेस्ट आपण चोळून घेणार आहोत. आणि पुन्हा आपण दहा मिनटासाठी आपण हे मासे मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत. आपले मॅरिनेशन मासे झालेले आहेत. आपण आता वरचं त्याचं को रव्याचं कोटिंग बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण थोडंसं आपण काळा मसाला घेतलेला आहे, थोडंसं मीठ घेतलेलं आहे चवीनुसार आणि एक वाटी बारीक असा रवा आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि हे सर्व हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये जे आपण बांगडा मा फिश घेतलेले आहेत आपण मॅरिनेशन करून ते आपण त्याच्यामध्ये घालून त्याच्यावरतून हलक्याशा हाताने असा रवे रवा असा त्याच्यावरती घालून घेणार आहोत आणि दोन्ही साईडने आपले छान त्याला कोट करून घेणार आहोत. आता आपला मासा छान असा कोटिंग करून झालेला आहे. आपण दुसऱ्या माशाला पण अशाच प्रकारे आपण रव्याचं कोटिंग करून घेणार आहोत. पण गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा छान तापला की आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. तेल आपण एक छान असं गरम करून घ्यायचं आणि गॅस स्लो करून घ्यायचा. त्याच्यामुळे काय होते की आपल्या माशाचं कोटिंगवरचं निघालं जात नाही, असंच राहतं. आणि त्या ते तेल छान आपल्या आपण त्याच्यामध्ये ते मासा घेतलेलं आहे ते सोडून घेणार आहोत त्या तेलामध्ये आणि आपण साईडनं त्याच्यावरती थोडं थोडं तेल शिंपडून आपण हे मासा आपण फ्राय करणार आहोत. तुम्ही पाहू शकता त्याच्यावरतून छान असं क्रिस्पी झालेलं आहे आणि रवा बिलकुल त्याच्यामधला निघलेला नाही, कारण की तेल छान तापलं की त्याचं रव्याचं कोटिंग पण त्याला माशाला छान येतं. तेल छान तापून गॅस स्लो केल्यानंतरनं त्याचा रवा बिलकुल निघत नाही. आता आपला मासा तळून झालेला आहे. आपण तेल नितळण्यासाठी साईडला ठेवलेला आहे. अशाच पद्धतीने आपण उरलेले सर्व मासे तळून घेणार आहोत. आता आपली बांगडा माशाची फिश थाळी तयार झालेली आहे आणि चिलापी माशाचा रस्सा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आता आपला.